नमस्कार. सण म्हटलं की प्रत्येकाच्या घरी गोडाधोडाचे पदार्थ बनवलेच जातात. हे साहित्य पाहून तुम्हाला आजच्या रेसिपीचा अंदाज आलाच असेल. मस्त मोड आलेली मटकी मी इथं घेतली आहे. त्याचसोबत उडदाची डाळ इथं पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. दसऱ्यानिमित्त आज इथं हा स्पेशल बेत मी आखत आहे. तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्री आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीजना स्टार्ट करूयात. सगळ्यात पहिल्यांदा बनवायला घेऊयात मस्त चटपटीत आणि झणझणीत मटकीची भाजी. कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. यामध्ये घेतला आहे एक चमचा तेल. तेल गरम झालं की घालूयात अर्धा टीस्पून मोहरी. मोहरी तडतडायला लागली की यामध्ये घालूयात एक टीस्पून जिरं. हे एकत्र आपण हलवून घेऊयात. यामध्ये घालूयात कढीपत्ता. पावशेर मटकीची भाजी इथे मी बनवत आहे. दोन मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक न चिरता थोडे मध्यम साईजचे चिरून घेतले आहेत आणि ते मी ह्यामध्ये घातले आहेत. कांदा तेलामध्ये आपण छान असा परतून घेऊयात. कांदा परतत असताना यामध्ये मी घालत आहे अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट. एकत्र करत आपण हे सर्व एकत्र छान असं परतून घेऊयात. हलका गुलाबी कलर होतोपर्यंत आपण कांदा छान परतून घेणार आहोत आणि मग यामध्ये घालणार आहोत तिखट. तिखटानुसार यामध्ये घातला आहे लाल तिखट, घरचा मसाला, अर्धा चमचा हळद आणि धणे पावडर. हे एकत्र आपण एकदा मिक्स करून घेऊयात. एक दोन मिनिट परतून घेतल्यावर यामध्ये मी मध्यम साईजमध्ये चिरून घेतलेला एक टोमॅटो यामध्ये घालत आहे. टोमॅटो घातला की यामध्ये आपण चवीपुरतं मीठही घालूयात, म्हणजे टोमॅटो पटकन असा शिजतो. हे एकत्र आपण हलवून घेऊयात आणि पुढे एक दोन मिनिटासाठी हलकंसं असं परतून घेऊयात. जास्ती परतत किंवा शिजवत न बसता यामध्ये लगेच आपण घालणार आहोत मोड आलेली मटकी. मटकी इथं सर्व मी घालत आहे आणि हे एकत्र असं मिक्स करून घेत आहे. कांदा टोमॅटो अगदी बारीक चिरला की परतल्यावर तो स्मॅश होतो आणि भाजीमध्ये अगदी दिसेनासा होतो. इथं आपण सुक्की मटकीची भाजी बनवत आहोत. कांदा टोमॅटो भाजीमध्ये छान उठून दिसावा म्हणून मी मीडियम साईजमध्ये चिरून घेतला आहे. आता मी यामध्ये घातला आहे भाजलेला शेंगदाण्याचा कूट. तो घातल्यावर आपण हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून हलवून घेऊयात. या मटकीमध्ये पाणी न घालता आपण ही मटकी वाफेवर शिजवणार आहोत. तर त्यासाठी कढईवर ठेवूयात एक ताट. ताटामध्ये घेऊयात पाणी. पाणी गरम झालं की त्याची वाफ बनेल आणि मग कढईमध्ये मटकी वाफेवर शिजेल. मध्ये मध्ये मात्र ही हलवायची, जेणेकरून कढईच्या बुडाला तर ती लागणार नाहीच, पण सगळी मटकी एकसारखी व्यवस्थित अशी शिजेल. गॅसच्या मीडियम फ्लेमवर एक पंधरा मिनिटातच ही भाजी पटकन अशी शिजते आणि वाफेवर शिजवल्यामुळे नॉर्मल मटकीच्या भाजीपेक्षा ही चवीलाही खूप छान अशी लागते. या स्वयंपाकात सगळ्यात पहिल्यांदा मी मटकी बनवायला घेतली, कारण या भाजीसाठी आपल्याला वाटण लागणार नव्हतं. एकदा मटकी शिजायला टाकली की मटकी शिजेस्तोपर्यंत आपण बाकीच्या पदार्थांची तयारी करू शकतो. मटकी शिजली आहे का ती एकदा इथं चेक करूयात. तर व्यवस्थित अशी ही मटकी शिजली आहे. गॅस बंद करूयात आणि कढईवर झाकण ठेवूयात. तर अशा पद्धतीने मस्त चमचमीत वाफेवरची मटकीची भाजी तयार आहे. बाजारातून श्रीखंड बासुंदी नेहमीच विकत आणली जाते, पण घरी बनवण्याचा आनंदच वेगळा. आज मी इथं बनवत आहे sitaphal rabadi. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कढईमध्ये दूध तापवायला ठेवूयात. इथं मी एक लिटर गाईचं दूध वापरत आहे. दूध तापसतोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात.
तर सीताफळ रबडीसाठी पिकलेली सीताफळं वापरायची. सीताफळ फोडलं की सगळ्यात पहिल्यांदा एक चेक करायचं की यामध्ये अळी तर नाही आणि त्यानंतर चमच्याने अशा पद्धतीने यातला गर काढून घ्यायचा. तर इथं ह्या सीताफळातला सर्व गर मी इथं या गाळणीमध्ये काढून घेत आहे. एका वेळी एकाच सीताफळातल्या बिया आणि गर वेगळा करून घेऊयात. इथं या बिया काढण्याच्या बऱ्याच टेक्निक आहेत. काही जण मिक्सर किंवा चॉपरचा वापर करतात, पण मिक्सरमध्ये जर बिया फुटल्या तर उगीचच रबडी खाताना ती कचकच लागेल. त्या भीतीपायी मला हीच टेक्निक जरा बरी आणि सोपी वाटते. इथं हा सर्व गर यात गाळणीमध्ये काढून घेतला आहे. एक काट्याचा चमचा घ्यायचा आणि अशा पद्धतीने यातल्या बिया वेगळ्या करायच्या. अगदी अलगदपणे आणि सहजपणे इथं या बिया निघतात आणि बिया वेगळ्या झाल्या की दुसऱ्या स्पूननी एका बाउलमध्ये त्या काढूनही घ्यायच्या. खूप जास्ती वेळही ह्यामध्ये जात नाही आणि बिया फुटण्याचं तर इथं टेन्शनच नाही. तर सीताफळातल्या या बिया मी बाजूला काढून घेतल्या आहे आणि ह्यातला हा गर आणि त्यातून जो काही रस खाली निघाला तो इथं या बाउलमध्ये कलेक्ट झाला आहे. हे सुद्धा आपण बाउलमध्ये खाली काढून घेऊयात. अशाच पद्धतीने राहिलेल्या दोन सीताफळातला बिया आणि गर आपण सेपरेट करून घेऊयात. दुसरीकडे इथं दुधाला छान अशी उकळी आली आहे. पळीने आपण एकदा हे हलवून घेऊयात. यामध्ये मी दोन टेबलस्पून मिल्क पावडर घालत आहे. काही ड्रायफ्रूट्स मी चॉप करून घेतले आहेत, तर चॉप केलेला बदाम आणि पिस्ता मी यामध्ये घातला आहे आणि सोबत थोडंसं केसरही घालूयात. हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेऊयात. रबडी बनवण्यासाठी जाड बुडाचं भांडं वापरावं. इथं मी ही कढई वापरत आहे. रबडी कढईच्या बुडाला बिलकुल लागू नये म्हणून मध्ये मध्ये आपल्याला ही सतत हलवायची आहे. यामध्ये आपण आता सीताफळाचा गर घालूयात आणि हे सर्व एकत्र छान असं मिसळून घेऊयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर इथं हे दूध छान असं उकळून घ्यायचं. दूध व्यवस्थित उकळलं की यामध्ये आपण गोडीसाठी घालणार आहोत दोन टेबलस्पून कंडेन्स मिल्क. सीताफळ आधीच गोड असल्याने यामध्ये साखर किंवा कंडेन्स मिल्क प्रमाणामध्ये घालायचं, खूप जास्ती घालण्याची गरज पडत नाही. कंडेन्स मिल्क घातल्यावर मी पुन्हा एकदा ह्याला हलवून घेत आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर एक पाच सहा मिनिटासाठी आपण यावर झाकण ठेवूयात. तुम्ही पाहताय मस्त उकळी याला आली आहे आणि आता हे घट्टसरही बनलं आहे. आपण एकदा हलवून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. थंड झाल्यावर हे आणखी घट्ट बनतं. तर अशा पद्धतीने मस्त sitaphal rabadi आपली इथं तयार आहे. चवीला अप्रतिम अशी लागते. बाउलमध्ये काढून आपण ही फ्रीजमध्ये ठेवूयात आणि मग जेवताना मस्त थंडगार रबडी सर्व करूयात. आपण आता लगेचच मसाले भात बनवायला घेऊयात. त्यासाठी इथं मी दोन वाटी बिर्याणी राईस घेतला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण हा राईस पाण्याने स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचा आणि मग किमान अर्धा तास तरी हा पाण्यात भिजत ठेवायचा. असं केल्याने त्यातला स्टार्च कमी होतो, भात पटकन शिजला जातो आणि मस्त मोकळा सुटसुटीत होतो. ह्याच अर्ध्या तासात भातामध्ये घालणाऱ्या भाज्या तसेच कांदा टोमॅटो मी चिरूनही घेतले.
हा राईस इथं आपण ह्या कुकरमध्ये लावूयात. त्यासाठी यामध्ये दोन छोट्या पळी तेल घेऊयात, एक चमचा साजूक तूपही घेऊयात. हे गरम झालं की यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. चक्रीफूल, काळी मिरी, लवंग, मसाला विलायची, दालचिनी आणि तमालपत्र मी यामध्ये घालत आहे. तेलामध्ये आपण हे हलकंसं हलवून घेऊयात. एक टीस्पून जिरं मी यामध्ये घालत आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी उभा चिरून घेतला आहे, तो आपण आता यामध्ये घालूयात. कांदा तेलामध्ये हलकासा गुलाबी कलर येस तोपर्यंत मस्त असा परतून घेऊयात. या मसाले भातासाठी मी एक वाटण बनवलं आहे. ओलं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर एकत्र वाटून घेतलं आहे आणि ते वाटण मी इथं वापरत आहे. आपण हे एकत्र छान परतून घेऊयात. वाटण परतताना जर ते कोरडं पडलं तर वाटणाचं पाणी त्यामध्ये घालायचं आणि एकत्र छान असं परतून घ्यायचं. वाटण इथं व्यवस्थित असं परतून घेतलं की मग आपण यामध्ये तिखट घालणार आहोत. तर तिखटानुसार यामध्ये मी एक टेबलस्पून गरम मसाला, अर्धा टेबलस्पून धने पावडर, छोटा अर्धा चमचा हळद आणि एक टेबलस्पून लाल तिखट असं यामध्ये घातलं आहे. हे सर्व एकत्र मिक्स करत आपण छान असं परतून घेऊयात. यामध्ये चिरून घेतलेला बटाटा आणि गाजर, त्याचसोबत थोडेसे शेंगदाणे आणि वटाणा मी घालत आहे. हे सर्व एकत्र आपण मसाल्यामध्ये छान एकत्र मिक्स करून घेऊयात आणि परतून घेऊयात. एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, तो मी यामध्ये घातला आहे आणि सोबत घालूयात चवीपुरतं मीठ. पुन्हा एकत्र मिक्स करूयात आणि परतून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, ती सुद्धा मी आता यामध्ये घालत आहे. ही आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. आता आपण जो राईस जो पाण्यामध्ये भिजत ठेवला होता त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि फक्त राईस आपण यामध्ये ओतून घेणार आहोत आणि तो आपण या भाज्यासोबत पुढे एक तीन चार मिनिटांसाठी छान असा परतून घेणार आहोत. यातलं पूर्ण पाणी आटस तोपर्यंत आपल्याला तो मस्त असा परतून घ्यायचा आहे. असं केल्याने आपला भात मस्त मोकळा सुटसुटीत होतो. दोन वाटी राईससाठी तीन वाटी पाणी मी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलं होतं. ते गरम झालेलं पाणी मी आता यामध्ये ओतलं आहे. एकत्र आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्याला छान उकळी आली की लगेच आपण कुकरला झाकण लावणार आहोत. पुढं गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होस तोपर्यंत आपण भजीसाठी भिजत ठेवलेली उडदाची डाळ मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत इथं आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. यामध्ये घालत आहे चार ते पाच हिरवी मिरची, जिरं आणि चवीपुरतं मीठ. उडदाची डाळ चिकट असल्याने मिक्सर चालू बंद करत इथं आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे आणि मग एका भांड्यामध्ये काढून एकाच दिशेने छान अशी फेटून घ्यायची, म्हणजे आपली भजी मस्त कुरकुरीत आणि हलकी फुलकी होईल. भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण नाचणीचे पापड तळून घेऊयात. तर तुम्ही पाहताय मस्त असा हा पापड इथं फुलला आहे, छान कुरकुरीत आणि चवीला मस्त असा लागतो. ह्याची संपूर्ण रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. पापड तळून झाले की लगेच त्याच्या पाठोपाठ आपण इथं उडदाची भजीही काढून घेऊयात.
तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मग गॅसच्या मीडियम फ्लेमवर एक एक करत तेलामध्ये ही भजी सोडायची. लगेच झाऱ्या लावायचा नाही, तेलामध्ये थोडा वेळ फ्राय होऊ द्यायची आणि मग गॅसच्या मीडियम फ्लेमवरच मस्त कुरकुरीत अशी ही भजी तळून घ्यायची. इतर भजींपेक्षा उडदाची भजी गरम तसंच थंड झाल्यावर मस्त कुरकुरीत अशी राहते, म्हणून नैवेद्याच्या थाळीमध्ये किंवा घरी पाहुणे येणार असतील तर मला ही भजी करायला आणि तशीच वाढायलाही खूप आवडते. तर इथं एक घाणा काढून झाला आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पिठाच्या सर्व भजी काढून घेऊयात. सगळ्यात शेवटी इथं मी बनवायला घेत आहे vangyache kaap. ही रेसिपी तर सगळ्यात सोपी आहे आणि vangyache kaap खायला खूपच टेस्टी असे लागतात. तर इथं अशा पद्धतीने आपण वांगं चिरून घ्यायचं आहे. छान पातळसर आणि गोल आकारामध्ये इथं हे vangyache kaap करून घ्यायचे आहेत. पातळसर चिरले की काप पटकनही शिजतात आणि मस्त कुरकुरीत असे लागतात. वांगं मोठंच हवं असं काही रूल नाही, तुम्ही छोटं वांगंही इथं यूज करू शकता. आता ह्या स्लाइसेसवर आपण घालूयात छोटा एक चमचा लाल तिखट, त्यावर पाव चमचा हळद, त्यावर पाव चमचा गरम मसाला आणि थोडंसं मीठ. हे हळद, मीठ, तिखट आपण दोन्ही बाजूनी छान असं चोळून घेऊयात. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट देखील इथं यूज करू शकता. त्यानंतर दुसऱ्या एका प्लेटमध्ये मी घेतला आहे दोन चमचे बारीक रवा, एक चमचा तांदळाचं पीठ, दोन चमचे किचन किंग मसाला आणि चवीपुरतं मीठ. आपण हे एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हळद, मीठ, तिखट लावलेले vangyache kaap इथं या रव्यामध्ये छान घोळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी हा रवा ह्याला छान असा कोट करून घ्यायचा आहे. सर्व स्लाइसेसला एकदम रवा लावून ठेवायची गरज नाही. जसं आपण फिश फ्राय करतो तसं इथं vangyache kaap फ्राय करून घेणार आहोत. तर इथं गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. यामध्ये घेतला आहे तेल. यामध्ये आपण आता रवा कोट केलेले vangyache kaap ठेवूयात. हे vangyache kaap आपण तेलामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्रायही करू शकता. दोन्ही पद्धतीने vangyache kaap खायला मस्त टेस्टी असे होतात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर हे vangyache kaap दोन्ही साईडनी मस्त छान असे कुरकुरीत शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. नॉनस्टिक पॅन वापरल्याने जास्ती तेलाची इथं गरज लागत नाही. दोन तीन मिनिट एका साईडनी फ्राय करून घेतल्यावर ही बाजू पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनी मस्त फ्राय करून घ्यायचं. तर तुम्ही पाहताय मस्त कलर इथं आला आहे आणि खूपच सुंदर असे हे vangyache kaap दिसत आहेत. पटकन होतात आणि खायला मस्त टेस्टी असे लागतात. तर इथं हे vangyache kaap छान असे कुरकुरीत भाजले आहेत. आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. तर इथं हे कुरकुरीत आणि चमचमीत vangyache kaap गरमागरम सर्व केले तर खायला मस्त अशी मजा येते. बाकीचा स्वयंपाक होतोपर्यंत इथं हा कुकर थंड झालाय. आपण पटकन मसाले भात चेक करूयात. तर एका काट्याच्या चमच्याने इथं हा राईस असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे राईस तुटत नाही. तर छान असा हा मसाले भात झाला आहे, मस्त सुवास येत आहे. तर अशा पद्धतीने सर्व जेवण इथं तयार आहे. मस्त चमचमीत आणि झणझणीत मटकीची भाजी, त्याचबरोबर थंडगार sitaphal rabadi.
कुरकुरीत आणि चटपटीत vangyache kaap, त्याचबरोबर मसाले भात, कुरकुरीत हलकी फुलकी उडदाची भजी आणि टम्म फुगलेली गरमागरम पुरी. कसा वाटला मग आजचा बेत? सर्वच जेवण खूप छान आणि टेस्टी झालं होतं. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि येत्या दसऱ्याला तुम्ही हा बेत घरी नक्की ठेवा. पदार्थ जरी खूप असले तरी स्वयंपाक अगदी पटकन होतो. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.